त्रास होतोय का कोमल? मला सांग, मम्मीला काय झालं? भाऊ झाला का? आणि मम्मीने काय लावलं तोंडाला?
औषध.
औषध लावलं का? आता मम्मीला का म्हण ना लवकर बरी हो म्हणा मम्मी. इथं नाही ना बाई? इथं नाही ना? हां बघ मला सांग बरं, मी मलम गिलम लावतो मग. हाय कोमल, कशी आहेस तू?
बरी आहे.
बरी आहे का? हे बघा, कोमलची तब्येत खूप खराब झालेली आहे आणि तिला डॉक्टरांना पण नागिन सांगितलेली आहे. डॉक्टरांकडे गेलतो आम्ही, दोन तीन डॉक्टरांकडे गेलो. पहिले स्किन स्पेशलिस्टकडे गेलो, तो म्हटला की मी नागिन झालेली आहे, तर तो इलाज काही मी करू शकणार नाही, तुम्ही एम डी डॉक्टरकडे जा. एम डी डॉक्टरकडे गेलं तर त्यांना अजून दोन डॉक्टरकडे पाठवलं, कारण की कोमल प्रेग्नेंट आहे आणि त्यामध्ये गोळ्या वगैरे घ्यायला जमत नाही. आणि आम्ही काय केलं आहे माहिती आहे का, ते नागिन वगैरे उतरून असं काहीतरी म्हणतात ना, आता बऱ्याच लोकांना माहिती असेल, काही लोकं जे आहे ते विश्वास ठेवणार या गोष्टीवर. तर नागिन उतरून भेटते आणि परत त्याचं औषध पण असं भेटतं आहे. तर आता जे चेहऱ्याला ते औषध लावलेलं आहे. कोमल, काय काय त्या औषधामध्ये?
नाही, हराळ आणि दही आहे.
दही आणि हराळ आहे. आपली हराळी जी आहे ती गणपतीसाठी, ती मिक्सरमधून बारीक केलेली आहे आणि त्यावर दही टाकून ते लावलेलं आहे. तर तिला असं खूप त्रास होतो मित्रांनो, जे ज्याला नागिन होती ना त्यालाच माहिती असतं काय त्रास होतो. आई, तुला झालेली का कधी असं?
नाही रे बाबा, आपण पहिले बार आली माया
आणि आई केव्हाची हिच्यापाशी बसूनच आहे. मी आत्ताच नेमके दुकानातून आलो आहे आणि हिला आतापर्यंत ते तीन चार वेळा लावून दिला आईनी. आणि आईचं आणि तिचंच चालू आहे केव्हाचं, हो की नाही गं? हं? किती सेवा केली आईनी, खरं खरं सांगाच.
माझ्याजवळच बसून.
हो का? त्या डोळ्यात पाणी येत नाही का आई एवढा जीव लावते कधी कधी तर?
येतं.
येतं का? आईची कमी भास देते तुला? तुझ्या मम्मीची कमी भास देते का? कोमल आयुष्यात जीव सोडीन पण आईला कधी सोडणार नाही, आहे ना कोमल? पक्के का? कारण की मी हे गोष्ट का बरं बोलतोय माहिती आहे का? कारण की मी जवळून बघतोय, तुम्हाला व्हिडिओतून दिसत नाही म्हणून ही गोष्ट इथं बोलतोय. बट हा जो आता इथं प्रॉब्लेम झालेला आहे, तर कोमलला पण तेच सांगितलं आम्ही की कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो जास्त दिवस राहत नाही, ही वेळ निघून जाईन असं मनात ठेवायचं आणि हे लवकर बरं होईन अशी अपेक्षा करूया. आता तिसरा दिवस आहे, तुम्हाला बघितलं असेल व्हिडिओमध्ये, तीन दिवसापासून हा त्रास चालू आहे कोमलला. काय करणार नाही का? आणि नाकाच्या आतमध्ये सुद्धा झालेलं आहे आणि तोंडाच्या आतमध्ये पण थोडं आलेलं आहे. तर आता एक डॉक्टरांना आम्हाला सांगितलं की ते डोळ्याच्या आसपास गेलेले, जर डोळ्यापाशी गेलं ना तर डोळ्याच्या डॉक्टरांना पण दाखवावं लागेल, ओके नाही. त्या डॉक्टरांना आम्हाला आमची फीससुद्धा वापस केली. तो म्हणे नाही म्हणे माझ्याकडून नाहीच होणार म्हणे, पाठीमागचा पसारा तुम्ही बघूच नका, मी लवकरच एक चांगला ब्लॉग घेऊन येणार आहे ज्यामध्ये नाही का मी स्वतः घरामध्ये असणार आहे आणि घर आवरून देणार आहे आणि यांच्याकडून बी आवरणार आहे. आवडन कोमल तुम्हाला? आवडन का? हा एक मोठा ब्लॉग असणार आहे अर्ध्या घंट्याचा, माझ्या घर क्लिनिंगचा आणि घर नीटनेटकं कसं ठेवावं त्याचा. आणि थोडंफार आपण करूया मॉडिफाय अजून काहीतरी जमलंच तर भारी असं.
काय झालं का बाई, जास्त काम करावं लागतंय का?
नाही.
मग कोमलताई जास्त झालंय तर तुला कसं वाटतंय?
वाईट.
वाईट वाटतंय का? ओके, मी विचारणं चुकीचं आहे माझं, असं कसं वाटतंय म्हणून. पण ठीक आहे, ती दिसली आणि अचानकपणे तिला ते विचारलं, तसं विचारणं चुकीचंच आहे माझं.
अरे ये इकडं. दादा पाणी दिलं बाई, पाणी दिलं दादाले.
माझ्या बऱ्याचशा गोष्टी चुकतात आणि त्या गोष्टी मी ॲक्सेप्ट पण करतो, पण ठीक आहे. गिळता येईल बाई? हां, दात दुखताय का?
दात
ओके. आणि आमची कार्टून आली इकडे. बाळा बाळा, मम्मीला काय झालं रे? मम्मीला काय झालं आपल्या? परी, परी मम्मीला काय झालं?
बोलणार नाही, बोलणार नाही,
जाऊ दे, तुला मी डोसा आणणारच नाही, जाय.
बोलणार नाही.
मी फक्त सानवीलाच आणीन. मला सांग मम्मीला काय झालं? भाऊ झाला का? आणि मम्मीने काय लावलं तोंडाला?
औषध.
औषध लावलं का? आता मम्मीला का म्हण ना लवकर बरी हो म्हणा मम्मी. मम्मीला म्हणा पटकन बरी हो ना. तिला पण टेन्शन आलं आहे कवाचं, टेन्शनमध्ये खेळते ती. कसं काय आता, कधी बरं होईन गे?
होईन ना आता.
कवा?
एक दोन दिवस लागते बाय, कोणत्या दुखाले दुख येते. याच पंधरा मिनिटं लागत नाही, जायला तर पाच सात दिवस लागते.
घरात किती पसारा दिसतो या?
हम्म. या घरात कसं सगळे बाईचेच खेळणे असतात.
मग कोमल किती वेळा रडली ग तू? किती वेळा रडलीस?
लय बरं.
हा,
औषध लावला जादा जातं ते
जास्त आग होती का मग?
आता लावू नको राहू दे.
पाणी येत आहे
हो का?
मग ते माहिती का, ते औषध लावलं ना त्याला खि- त्याच्यातलं पाणी गळून जाते, मग त्याला खिवल्या येतात, म्हणून त्याची आग होते.
दोन्ही डोळ्याचं.
हो का?
हम्म. ते फळं आहे ना, ते फुटून जातात नाही औषधानं, म्हणून आग होते.
ते केसामध्ये पण गेलेलं आहे का कोमल? केसामध्ये लावलं का तू?
हम्म.
त्याच्यामध्ये इथपर्यंतच आहे तरी ज्यादा आत नाही गेलं.
ते तर बरं बाबा, जास्त आतमध्ये नाही गेलं असं काही.
गेला असता आज नसतं गेलं तर.
तर दवाखान्यात नसतं गेलं मग इच्छा नव्हती दवाखान्यात धाडायची, पण मी काही बोललेच नाही.
हो का? अगं दवाखान्यात धाडायची इच्छा नव्हती, पण आई दवाखान्यात बी जाणं कंपल्सरी आहे का नाही?
मी नाही म्हणले बापा. हा.
औषधं गोळ्या त्या बाईला जेवू घाल ना तिला.
जेव जेवण दूध पळत चांगलं.
मोकरांनी असं फिरच लागली पोरगी. चला करा जेवण, भेटतो मित्रांनो तुम्हाला मी सकाळी. तिला त्रास होतोय थोडा, त्या त्रास जरा कमी झाला की सकाळी तसा अपडेट तर मी देणारच आहे, म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे काय. तर असं काही चालू आहे बघा. ठीक आहे, आता हिला काय औषध लावत नाही. आता आम्ही काय करतो, जेवण करतो आणि जातो वरती झोपायला, किंवा खाली कोमल झोपती, कुठे झोपती?
खाली.
खाली झोपती का? बरं, आजच्या दिवस झोप खाली मग.
झोप ना तू बी.
कोण बघतो मी, थांब. चला मित्रांनो.
त्रास होतोय का कोमल? आता औषध लावलंय ना आपण, हां होईल ना बरं मग? का ग, थोडं सहन तर करावंच लागेल ना. तर ॲक्च्युअलीमध्ये आम्ही डॉक्टरकडे गेलो, तुम्हाला सांगितलंच नाही. बघा नागिनसारखा काहीतरी प्रकार आहे, नागिनच आहे I think, आहे ना कोमल? कुठं कुठं आग होती कोमल? हो, तोंड कोणीकडे आहे?
डाव्या साईडला डाव्या साईडला पूर्ण होता.
हा का, पहिले इथं होतं, इथून इथं आलं, इकडं गेलं नाकावर एकदम, आणि सरळ इथं पण आलं आहे आता थोडंसं. आणि ते म्हटले की आता ते न नॉगिन वगैरे ते उतरून वगैरे देतात ना, ते तसं काहीतरी करून आणले. तर आता वाढणार तर नाही असं बोललेत. औषध वगैरे लावणं चालू आहे आणि गोळ्या पण देणं चालू आहे. कदाचित फरक पडेल अशी अपेक्षा करूया आपण. मी आत्ता माझ्या हाताने मलम वगैरे लावून दिला आहे. इथं नाही ना बाई? इथं नाही ना? हां बघ मला सांग बरं, मी मलम गिलम लावतो मग. खूप त्रास होतोय बिचारीला, ज्याला नागिन झालेली त्यालाच माहिती असतं काय त्रास होतो. तर कोमल हे नको नाही दुखणं? हां, ताप सर्दी खोकला पुरतो का?
सर्दी पण जायना.
सर्दी पण झाली का तुला? सगळं
त्याच नाकातून पाणी गळतं.
बापरे, सगळं सोबतच येत असते. होईल होईल सगळं ठीक होईल.
आग झाली व आता डोळ्याजवळ.
डोळ्याजवळ आग झाली का? वरती खाली? इथं झाली का? इकडे झाली का? ओके. असं अवघड काम चालू आहे बघा, काय सांगा तुम्हाला. त्याच्यामुळे माझे व्हिडिओ काही रेग्युलर येत नाही आहे.
हात नको लावू.
बरं, कुठं आग होती आहे?
तिथेच.
डोळ्याजवळ? जायचं डॉक्टरकडे दुसऱ्या मग? हां चलते का?
दोन तीन दिवस त्रासच होईल.
ओ मॅडम, चला ना जेवायला.
दोन तीन दिवस त्रास होईल मान्य आहे बाबा, पण आता किती दिवस? तीन दिवस झालेत ना ऑलरेडी.
दहा दहा दिवस नाही होणार.
हा काय, इकडं परी बघा, इकडे परी. मम्मीला काय झालं बाळा? परी मम्मीला काय झालंय? ओय काय झालं मम्मीला?
उठून बस ना कोमल थोडी.
उठून बसते बाई. हां, उठून बस, चल चल उठ, उठून बसशील जरा बरं वाटेल. चल, गळून चालली सगळी.
किती जा.
अरे बापरे, तर असा काही त्रास चालू आहे बिचारीची. मागं काय लागलं काय माहिती. तू काय खाल्लंय? काय खाल्लंय? काय खाल्लंय? जेवण का? बरं, तिला जेवण करू घालतीये रोहिणी. एवढा त्रास चालू आहे बा. होईल होईल, ठीक होईल का कोमल, जरा वेट कर का बाई. काय? हां, काय बाळा, हात तू तोडलेत ना गणपती बाप्पाचे? असं असतंय का? ते प्लास्टिकचे गणपती बाप्पा आहे, ते डिश टी व्हीवर ते चिटकवून आले होते, ते तोडलं तिने काल. तू तोडले ना?
बस.
मग कोण तोडलं? कोणी कोण तोडले म्हणते? भैया का रुजन का? बरं, बघतो त्याला मी. होईल होईल, ठीक होईल, नको ताण घेऊ बाई, चालूच राहत आहे. हा का, अवघड काम आहे बाबा. तर चला, व्हिडिओ पुढे रेग्युलर येईन का नाही सांगू शकत नाही. आता हे जास्त वाढतच जात आहे ॲक्च्युअलमध्ये. मला जसा वेळ भेटला तसा मी शूट करतो थोडाफार. बाकी चला, तुम्ही ढीक तुम्ही प्रेम देताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि काही असलं कोमलचं अपडेट तर मी नक्कीच तुम्हाला देईन. चला, सगळ्यांना बाय बाय.
बस.